नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण STIच्या परीक्षेबद्दलची माहिती घेणार आहे. STI म्हणजे सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर. ही परीक्षा दोन टप्प्यात होत असते. एक म्हणजे पूर्व परीक्षा आणि दुसरी मुख्य परीक्षा. पूर्व परीक्षा ही 100 मार्काची असते, प्रश्न सुद्धा 100च असतात, ज्याला आपण GSचा पेपर म्हणतो, ज्यामध्ये इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान इत्यादी विषय असतात. आणि ही परीक्षा तुम्ही क्वालिफाय केल्यानंतर तुम्ही मुख्य परीक्षेला जाता. मुख्य परीक्षेमध्ये दोन पेपर आहेत. पहिला पेपर हा भाषेचा आहे, ज्याच्यामध्ये मराठी आहे, ज्याच्यावर 50 प्रश्न असतात आणि इंग्रजीवर 50 प्रश्न, असे एकूण 100 प्रश्न आणि 200 मार्क, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क. आणि जो दुसरा पेपर आहे तो GSचा पेपर आहे, ज्याच्यामध्ये पूर्व परीक्षेला असणारे घटक आणि मॅथ्स आणि रिझनिंग हाही भाग त्याला जोडला गेलेला आहे. ज्या वेळेस तुम्ही मुख्य परीक्षा पास होता आणि अंतिम यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्ही STI झालात असं समजा, कारण की ही परीक्षा PSI सारखी 4 टप्प्यात होत नाही, तर ती फक्त आणि फक्त 2 टप्प्यात होते. अशाच माहितीसाठी इन्फिनिटीचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.